नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बीडमध्ये राज ठाकरे यांच्या कारसमोर उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. त्याविरोधानंतर मनसे नेते आक्रमक झाले. उबाठा गटाने सुरुवात केल्याचं आता शेवट आम्ही करणार, असा जब्बर इशारा मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिला. राज ठाकरेंनी आदेश दिला तर आम्ही उद्धव ठाकरे गटाला मातोश्री बाहेर निघू देणार नाही, असा इशारा देखील त्यांनी दिला. आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे राज्याच्या दौऱ्यावर आहेत आणि आज ते बीडमध्ये आहेत. मात्र त्यांचा ताफा बीडमध्ये पोहोचताना राज ठाकरेंना उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी घेरलं. तर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख गणेश वरेकर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत राज ठाकरे यांची कार थांबवली. त्यामुळे बराच वेळ गोंधळ उठला आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी पांगवले. त्यानंतर राज ठाकरेंचा ताफा पुढे गेला. दरम्यान जालना रोड परिसरात राज ठाकरे यांची बैठक होणार होती. या दरम्यान raj thackeray दाखल झाले होते. त्यांच्या गाडीच्या ताफ्यासमोर हा राडा झाल्याचं पाहायला मिळालं आणि राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला, त्यामुळे हा राडा झाल्याचं सांगितले जात आहे. तर उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी राडा केल्यानंतर आता मनसे नेत्यांकडून प्रतिक्रिया देत आहे. तर संदीप देशपांडे आणि गजानन काळे यांनी ठाकरे गटाला थेट इशारा दिला. तर उद्धव ठाकरे गटाने सुरुवात केली, आता शेवट आम्हीच करणार, असा इशारा देखील देशपांडे यांनी दिला. आणि ठाकरे गटाने आदेश दिल्यावर उद्धव ठाकरे गटाला मातोश्री बाहेर सुद्धा फिरू देणार नाही, आमच्याकडे पान चुना तयार आहे, असा इशारा देखील त्यांनी दिला. तर बीडमध्ये उबाठाच्या 3 पट कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र सैनिकांची चोप सुरुवात केली. तर आमच्याकडे पान चुना तयार आहे, आदरणीय राज ठाकरेंनी आदेश दिला तर उबाठ्यांना बाहेर फिरून देणार नाही, असा इशारा देखील गजानन काळे यांनी दिला. तर आदरणीय राजसाहेबांनी आदेश दिला तर उबाठा मातोश्री बाहेर फिरकून देणार नाही, व्याजासहित उबाठ्यांना उत्तर मिळणार, असा इशारा देखील गजानन काळे यांनी दिला. तर मित्रांनो, जिसके घर काच के होते हैं वे दूसरे को पत्थर नहीं मारते, असं देखील अदानीच्या मोर्चात पुढे बोलताना समोर आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.